तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपलं पुन्हा एकदा एका नव्या व्लॉगमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर आज थोडासा लेटच उठले. आता माहेर म्हटल्यावर <laughs> लेटच उठणं होतं नाही का. आणि मला वाटतं सगळ्या महिला हे इमॅजिन करत असतील ना की माहेरात असलं की आपण अजिबात काम नको वाटतं, कंटाळा येतो. आणि हेच जर सासरमध्ये असले तर बापरे बाप, पायाला असे काहीतरी भोवरे लावल्यासारखे आपण सगळे पळतच असतो. अजून हे राहिले ते राहिले, बापरे. होय ना? कमेंटमध्ये सांगा असं कोणाकोणाच्या बाबतीत होतं ते. तर किंजल सकाळी उठून लवकर स्कूलला गेलेली आहे, मम्माही स्कूलला गेलेली आहे. खरं तर मला मम्माबरोबर एक ब्लॉग बनवायचा आहे, पण थोडासा तिला रिलॅक्स टाईम भेटल्यानंतर मी तो ब्लॉग बनवणार आहे. तर आता राजवीर झोपलेला आहे, खूप खेळला तो, कसा शांत झोपला आहे बघा. खेळणी अशी त्याची बाजूलाच आहेत. तर काय व्हायला लागलं की थोडंसं गावाकडचं वातावरण कसं असतं ना, दंगा मस्ती असं एकदम मोकळं रान भेटतं त्यांना, असं जास्त उड्या मारायला, इकडं पळ तिकडं पळ, आरडा ओरडा खूप होतो त्याचा. आणि मग इकडं आल्यानंतरही तो असाच ओरडतो आणि ते मग इकडेही सगळ्यांना जाणवत होतं खूप खूप ओरडा लागला आहे, खूप ओरडा लागला आहे. थोडंसं त्याला माझं कंट्रोलमध्ये आणायचं काम चालू आहे. म्हणून मी त्याच्यासाठी अशी खेळणी आणलेली आहेत, ती एक मला जॉईंट करता येतात पार्ट वगैरे असं. त्यानंतर एक बुक आणलेलं आहे त्याला, तो आत्ताच त्या बुकमधलं सगळं मला वाटतं ते खाली बुक राहिलं असेल त्याचं. तर खूप छान बुक आहे, इंग्लिश टू मराठी सगळं आहे त्यामध्ये. आणि बुकमधल्या त्या बऱ्याच गोष्टी तो आत्ता सांगतो की एलिफंट, ॲनिमल सगळे सांगतो, फ्रूट्स नेम सांगतो, बॉडी पार्ट सांगतो, अशा बऱ्याच गोष्टी सांगतो आत्ता तो. आणि बुक्स दिलं ना की जवळजवळ तो एक तासभर खेळतो. आणि हे आता वेगवेगळ्या प्रकारचे जे टॉयज आणलेत त्यानेही तो जवळजवळ एक दीड तास तरी चांगला खेळतो. आणि मग मीच ही आयडिया लढवली की म्हटलं बापरे हा खूप आरडतो ओरडतो आहे, लहान मुलांना कंट्रोल करायचं म्हटलं तर फक्त राग आणि असं धपाटे वगैरे देऊन लहान मुलं सुधरत नाहीत, उलट ती जास्त चिडचिड होतात. तर राजवीरच्याही बाबतीत असंच होतं. त्याचा विचार केला तर थोडीशी मी अपसेटच होत होते, पण नाही म्हटलं आपल्याला असं रागाने काम करून चालणार नाही. त्यासाठी थोडीशी शक्कल लढवली. हे पहिला टॉयज आणले त्याच्यासाठी, आणखीन मला थोडेसे टॉयज घरी बनवायचे आहेत जेणेकरून त्याच्या मेंदूला चालना होईल, तो थोडासा विचार करेल, त्यातून त्याला नॉलेज भेटेल. फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपण कोको कोला वगैरे पितो, लहान बॉटल असते त्याची, पत्र्याची असते, तसा डब्बा असतो तो. तर ते आणून मला ना त्याच्या भोवती कलर द्यायचा आहे किंवा कलरचा एखादा पेपर चिटकवला. तर असे बॉल्स असतात प्लॅस्टिकचे, मिनटं मी तुम्हाला दाखवते. हे असे काहीतरी बॉल्स असतात, हे असे प्लॅस्टिक बॉल मिळतात बघा. तर हे असे वेगवेगळ्या कलरमध्ये आणायचे, जो कलर त्या कोको कोलाच्या बॉक्सला आहे, ग्रीनवाला असेल तर तो त्यामध्ये ग्रीन बॉल टाकणार, ऑरेंज असेल तर ऑरेंजवाला बॉल टाकणार. यातून तो त्या खेळामध्ये थोडासा बिझीही राहील, प्लस त्याला कलरचं नॉलेजही येईल आणि म्हणजे तो ॲक्टिव्ह राहील. आणि यासाठी असे छोटे छोटे गेम मला शोधून काढायचे आहेत. तर आता तो पहिल्यापेक्षा खूप कंट्रोलमध्ये आलेला आहे. आणि खरंच म्हणजे कसं असतं की आपल्याला पाहिजे असंच वातावरण आपल्या अवतीभोवती असेलच असं नाही. सो आपण त्या वातावरणात देखील त्याला कसं आपण व्यवस्थित मॅनेज करू शकतो हे शेवटी आपल्यालाच पाहावं लागणार आहे. आणि कसं होतं, गावामध्ये मी कामात राहते आणि तो फक्त एकाच व्यक्तीकडे नसतो, कधी आजीकडे असतो, कधी त्याच्या अंकलकडे असतो, कधी आंटी, कधी ती लहान लहान मुलं असतात, कधी तो बाजूला आमच्या चुलत जाऊबाई आहेत त्या मुलांकडे असतो. असे प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात, प्रत्येक वेगवेगळ्या स्वभावाची मुलं माणसं त्याच्या सानिध्यात येत असतात. तो प्रत्येक मुमेंट लहान मुलं काय करतात, कॅप्चर करत असतात आणि त्यांना माहीत नसतं की आपण जे ऐकलो तो शब्द चांगला आहे की वाईट, पण ते बोलायला बघतात तसे. पण तेव्हा त्यांना ती जाणीव करायची आहे. आणि त्याला मी आता एक गोष्ट लक्षात येते माझ्या की त्याला जर तो एखाद्या गोष्ट पाहिजे म्हटलं की तो खूप चिडतो, असं खूप रागीट स्वभाव त्याचा मी पाहिलेला आहे. तोच राग मला हळूहळू त्याचा कमी करायचा आहे. आणि तो जेव्हा रागामध्ये असतो तेव्हा आपण जास्त चिडचिड करून चालत नाही. तेव्हा मी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, बाबा ते आपल्यासाठी चांगलं नाही आहे, ती गोष्ट आपल्यासाठी किती घातक आहे हे त्याला पटवून द्यायला लागतं. एखाद्या गोष्टीसाठी जर तो हट्ट करत असेल तर थोडासा रडतो पण शांत होतो. पण ते त्याची ॲक्शन किंवा त्याचा रागीटपणा, त्याचं रडणं हे खूप आपल्याला व्यवस्थितपणे हँडल करावं लागतं. आणि जेव्हा एखादी गोष्ट त्याला प्रेरित करते मी, राजवीर आता हे जे टॉयज आहेत ना ते एकमेकाला जोडून त्याचं पझल बनवायचं असेल, पझल्स असतील किंवा ते आता त्याची बिल्डिंग बनवायची, तर अरे वा राजवीर तू खूप छान बनवलं आहेस, त्याची स्कूल बस पण तो बनवतो, खूप छान वाटलं की त्याला आणखीन छान वाटतं, तो आणखीन नवीन नवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या पद्धतीने आता तो थोडासा शांत आलेला आहे. आणि त्याला असं एखादी गोष्ट जर का हां त्याने एखादं काहीतरी घेतलं आहे, आता समजा उदाहरणार्थ काचेचा ग्लास असेल, आता आपण काय करतो लगेच हायपर होतो किंवा लगेच ॲक्शन घेतो की अरे ते पडल फुटल तुला लागेल हे ते, म्हणून आपण काळजीपोटी एकदम हातातून हिसकावून घेतो त्यांच्या, आणि ते लहान मुलांना आवडत नाही. तर आम्ही लगेच त्याला काय सांगतो की राजवीर ते ना बाळा चांगलं नाही आहे, फुटेल तुला लागेल, चल ठेव बघू. मग तो लगेच ठेवू ठेवू ग्लास लगेच विचारतो. मग तो प्रत्येक बाबतीत हे घेऊ, हे ठेवू, हे खाऊ, असं सगळं विचारतो. तो खूप छान विचारतो. आणि अशा पद्धतीने तर मी त्याला हँडल करत आलेले आहे. मला कमेंटमध्ये सांगा आणखीन असे कोणते आपण त्यांना गेम्स देऊ शकतो वगैरे. आणि मलाही आणखीन अशा गेम्स नवीन नवीन काही सुचल्या तर मी तुम्हाला सांगेन. आता सध्या तरी हे एक माझ्या डोक्यामध्ये आहे. आणि तसे छोटे मोठे काम देते. आता समजा मी भांडी मांडणार असेल तर त्यातले त्या बकेटमधलं एक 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 भांडं उचलून देतो. हां हे घे मम्मा, हां हे घे मम्मा. त्यात मी त्याला शाबासकी देते ना, त्याला ही खूप मोठं काम केल्याचा आनंद मिळतो. आणि अशा तऱ्हेने एक दिवस अख्खा निघून जातो आणि त्याची पहिल्यापेक्षा चिडचिड कमी आलेली आहे, थोडंसं ओरडणं त्याचं कमी आलेलं आहे. हे बघून माझा आनंद तर काही गगनात मावत नाही आहे. तर म्हटलं आता तो झोपला आहे, हेही तुमच्याशी शेअर करावं. जो आत्ता माझा एक 4 दिवसाचा हा जो एक नवीन प्रयोग चाललेला आहे, तो तुमच्याशी शेअर करावा म्हटलं. सो आता बोलता बोलता मला थोडीशी लागलेली आहे भूक, कारण सकाळी काय झालं, मी थोडासा नाश्ता वगैरे केलेला होता तसा, आणि आत्ता मला वाटतं काही ते 11:30-12 झालेले आहेत, पण मला जेवणाची थोडीशी इच्छा नाही आहे. काहीतरी मिळते का बघूया खायला काहीतरी किचनमध्ये. माहेर म्हटलं की या डब्यात काय बघ, त्या डब्यात काय बघ, आणि माहेरात आले की राजवीरचे आजोबा सतत काही ना काहीतरी खाऊ आणतच असतात. सकाळी मला वाटतं मुलांसाठी त्यांनी थोडासा इडली आणि उडदाचे वडे आणले होते. ते मध्ये आधी चालूच असतात आमचं पप्पांचं काही ना काही आणणं. मी जाते किचनमध्ये, काहीतरी खाऊ बघते आहे का. आणि बघा माझा माहेरातला दिवस कसा असतो ते <laughs> तेही तुम्हाला आज पाहता येईल.
तर निकिता करते लॅपटॉपवरती मम्माला मदत.
हे बघा, जरा खेळणी त्याची खेळून झाली ना की व्यवस्थित ठेवावं लागतं. हे बघा बॉल इथे टाकला, तर मी तो नंतर व्यवस्थित ठेवते.
तर मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा. राजवीला मी कसं दिवसभर हँडल करते हेही तुम्हाला कळेल. अशा कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी घेते मी त्याच्या, जेणेकरून तो त्याची चिडचिड कमी होते. चला तर मग डब्यामध्ये बघते काय काय सापडते.
हो, मला आता भेटलेला आहे कॅलॉक्स, जे फ्रूट नट्स सीड्सने ॲड आहे. आणि थोडंसं मग मी आता दूध गरम करते. कॅलॉक्स खरं तर वेट लॉससाठी खूप छान आहे. आणि मी सकाळी थोडासा नाश्ता केला होता, त्यामुळे एवढीही भूक नाही आहे की जेवण करावं. सो त्यामुळे म्हटलं थोडंसं लाईटली काहीतरी खावावं. तसं हे पाहिलं गेलं तर ॲपल्सही आहेत, पण म्हटलं संध्याकाळी थोडंसं ॲपल ज्यूस वगैरे करता येईल. आणि पुढे आई यांना आहेत, म्हणजे माझे पप्पाचे आई वडील, आजी आजोबा, तर त्यांनाही ज्यूस घेऊन जाता येईल. तर सो आता मी थोडंसं कॅलॉक्स खाते आहे. तर थोडं दूध गरम करते. खरं तर राजवीर झोपला की माझं एडिटिंगचं काम चालू होतं आणि तेवढाच वेळ मिळतो मला एडिटिंग वगैरे करण्यासाठी. तो मला काल शूट करायचं झालं नव्हतं. तो जो मी व्हिडिओ आत्ता अपलोड केला आमच्या नणंदबाईंच्या वास्तुशांतीचा, आमचा ॲनिव्हर्सरीचा, तो 15 तारखेचा आहे. खरं तर आमची 15 तारखेला ॲनिव्हर्सरी असते, पण त्यावेळी मी म्हटलं होतं माझा फोन मम्माच्या घरी राहिलेला होता, इथे राहिलेला होता. त्यामुळे मी जो कोणी मिळेल ना त्याचा पटकन फोन घे, त्याच्यावरती शूट कर, याच्यावरती शूट कर असं केलं. काही शूट मी माझ्या आहोंच्या मोबाईलवरती केलेला आहे, काही शूट प्रणव त्यांच्या मोबाईलवरती केलेला आहे. असं करत करत प्रत्येकांच्या फोनवरती ते व्हिडिओ होते आणि ते व्हिडिओ कलेक्ट करेपर्यंत थोडासा वेळ गेला. आणि मग जेव्हा माझ्यापर्यंत सगळे व्हिडिओ पोचले तेव्हा मी तो एडिट केला आणि काल अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ. सो काल मला शूट घ्यायचं झालं नाही तर कोणतंही, त्या एडिटिंगच्या प्रोसेसमध्येच होते मी. सो आता माझा हा ब्लॉग चालू आहे. फ्रूट्सचं कॅलॉक्स आहे, फ्रूट्स आणि सीड मिक्स आहे. टेस्ट तरी छान आहे याची, हेल्दी असतं हे, मुलांना द्यायसाठी हे खूप छान आहे. फ्रूट्समध्ये ड्रायफ्रूट्स आहे, त्यात पपया आहे, हे बघा पपया, असे छोटे छोटे पीस आहेत, काजू आहे, बदाम आहे, बेदाणे आहेत, फ्रूट्स आहेत, असं सगळं ना मिक्स आहे, खूप छान आहे.
सो दूध आता गरम झालेलं आहे.
आता तुम्हाला यामध्ये साखर हवी असेल तर तुम्ही ॲड करू शकता, अदरवाईज स्किपही करू शकता, ते तुमच्या टेस्टवरती निर्भर आहे. तर आवाज येतोय बाहेर, भाभीच आहेत का आलेत का बघते मी. भाभी आमच्याकडे कामं करण्यासाठी येतात. भाभी बघा आमच्या कशा हेडफोन लावून वगैरे चांगलं म्युझिक ऐकत भांडी करायला लागलेत.
हाय गाईस, काय चाललंय?
हाय हाय, सर्वांना हाय केलेला आहे. <laughs> सगळे निवांत आहेत.
निवांत आहेत. आमच्या स्नेहल किरण पाटीलला लवकर फॉलो करा, फॉलो करा, चॅनलला लवकर घंटी वाजवा.
होय, फॉलो करा, होय, सबस्क्राईब करा. <laughs> Thank you माझ्याबद्दल बोलल्याबद्दल. <laughs> तर अशा ह्या भाभी कितीही काम असू दे सदैव ॲक्टिव्ह असतात आणि खूप मनमोकळ्या स्वभावाच्या आहेत. सो आता मी घेते कॅलॉक्स खायला, तुम्हीही या आस्वाद घ्यायला. तर सायंकाळच्या ज्यूससाठी मी थोडेसे सब्जाचे बी भिजत घालते आहे. तर सब्जाचे खूप छान फायदे आहेत, स्किन हेअरसाठी ते खूप छान आहे, त्याचबरोबर स्नायूसाठी देखील बेस्ट आहे आणि शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. शिवाय यामध्ये फायबरही आहे, त्यामुळे तुम्ही सिम्पली पाण्यासोबतही असंच पिऊ शकता किंवा ज्यूसमध्येही ॲड करू शकता. सो भाग्यश्रीने येताना वडापाव आणलेला, जो राजवीरचा फेवरेट आहे.
कसं आहे राजवीर?
छान आहे, छान. कसं बनवतोय दाखव तुम्हाला. कशी बनवली? अरे वा, छान छान स्कूल बस बनवली राजवीरने. छान छान. मला शिकव की, मला शिकव ना. काय करतोय राजवीर? राजवीर काय करतोयस? इकडे बघून सांग, इकडे बघ, इकडे बघ, काय करतोयस? पाणी घालतोयस.
राजवीर बाळा ठेव ना. ए राजा, लागेल पाठीमाग बघ. ए राजवीर, तू नाही ऐकणार मम्माच्या? तू प्लीज ठेव, प्लीज. कुठे? इथं नाही, इथं नाही, इथं कुठे ठेवायचं सांग बघू. Okay good. ठेव हळूहळू हळू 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 हळूहळू ठेव बघू, हळूहळू. Okay okay okay. अरे वा वा वा, छान छान. Joker, kite, lemon, kite, fish, doll. तू सांगते काय? तू सांग मला काय आहे ते? Elephant, very good. आणि राज, राज, ए राज, मला हॉर्स कुठे दाखव तू. हॉर्स, हॉर्स कुठे दाखव. बघ असं दाखवायचं, बघ असं, असं बोटाने दाखव, असं बोटाने. Very good. And apple, apple कुठं दाखव, बोटाने दाखव. Very good. Ball, हां, आणि बॉल, बॉल कुठे आहे? बॉल इथं आहे म्हणायचं नाही, बोटाने दाखव. Very good. Cat, cat, where is cat? Very good. And ice cream कुठे आहे? आईस्क्रीम, वा वा, अरे वा वा, छान. जोकर, जोकर कुठे आहे? जोकर. आईस्क्रीम कसं खायचं? आईस्क्रीम आजची नाही खात आपण आईस्क्रीम, असं चमच्याने खातो ना, असं असं खातो ना, कश हां चमच्याने खातो, असं स्पूनने कसं खातो, तसं खाली वाकून नाही खात आईस्क्रीम. बस चल नेक्स्ट. जोकर कुठे आहे? जोकर, जोकर नीट दाखव, नाही कळालं मला कुठं आहे. Very good. Lemon कुठे आहे? Lemon, lemon, very good. Fish कुठे आहे? Fish, very good. नीट दाखवायचं, बुक फाटेल का नाही? बुक फाटेल. अरे बापरे, मंकी कुठे आहे रे? बापरे. आणि अम्ब्रेला कुठे आहे? अम्ब्रेला. आचो कसं उडी मारतो मंकी? आचो मारतो. आणि राजवीर इकडे बघ, इकडे बघ, तुझ्या टीचरांनी सांगितलं, इकडे बघ, उभं राहा. राजवीरला स्टँडअप करते का? Standup Rajveer, standup. Okay Rajveer, तुझं नोज कुठे आहे बाळा? Nose, nose, no, very good. Eyes, eyes, अरे वा वा वा, छान छान. Hands, show me your hands, very good. Show me your head, head, अरे वा वा, छान छान. हेअर्स कुठे आहेत तुझ्या बेबीचे? हेअर्स कुठे आहेत? अरे वा. Ear, very good. And teeth, अरे वा वा, छान छान. आणि काय बरं, आणि काय राहिलं? स्टमक कुठे आहे तुझं? स्टमक, अरे बापरे. आणि तुझे लेग्स कुठे आहेत? लेग्स, लेग, हां legs. And hands, show me your hands. अरे वा वा वा. आणि टंग, टंग कुठे आहे माझ्या बेबीचं? अरे बापरे. टीथ, टीथ, इक टीथ. अरे बापरे. हे खुश राजवीर, शाबास. सगळं सांगितलं राजवीरने. स्पॅरो बनवायचं, स्पॅरो कुठं आहे स्पॅरो? हे बाई इथं पण आहे, फ्लॉवर्स आहेत आणि छान छान. आणि अजून एक तू काय सांगत होतास रे बाळा? ह्याच काय सांगणार तुम्हाला? डॉग, डॉग कुठे आहे? व्हेरी गुड. And horse, horse कुठे आहे? हॉर्स, हॉर्स, हॉर्स कुठे? तिथे आहे. कन्फ्यूज होऊ नको, तिथं आहे ना इथं. ओके, एलिफंट कुठे आहे बेटा? तिथे आहे, तिथे आहे, लांब असं. ओके, डोंकी कुठे आहे? डोंकी तू दाखव, बोटाने दाखव. ओके, ठीक आहे बरं. ए तू टीचर, घोडा, घोडा, हॉर्स. आणि मला सांग डॉक्टर कुठे आहे? तिथं टीचर कुठे आहे? हो. आणि डॉक्टर कुठे आहे? अरे बापरे. आणि पोलीसमॅन कुठे आहे? Policeman, police, policeman. Very
Ladybird, grasshopper,
Grasshopper,
house fly,
out,
fly.
Five,
अरे बापरे, टीचर.